मधल्या रॉकीची आई पहा किती सुंदर दिसते. भारतीय चित्रपटसृष्टीत काही चित्रपट असे असतात जे केवळ मनोरंजनापुरते मर्यादित राहत नाहीत, तर ते प्रेक्षकांच्या मनात कायमचे घर करतात. केजीएफ हा त्यापैकीच एक चित्रपट. कन्नड भाषेत तयार झालेल्या या चित्रपटाने केवळ दक्षिण भारतातच नाही, तर संपूर्ण देशात लोकप्रियतेची शिखरे गाठली. केजीएफ म्हणजे Kolar Gold Fields, सोन्याच्या खाणीतून उभारलेली, संघर्ष आणि सत्तेची कहाणी. या चित्रपटात रॉकी भाई नावाच्या एका गरीब मुलाच्या आयुष्याचा प्रवास दाखवला आहे, जो गरिबीत जन्म घेतो आणि सोन्याच्या साम्राज्याचा अधिपती बनतो. पण या प्रवासामागे एक अनोखी शक्ती आहे, त्याची आई. हो, रॉकीची आई हे पात्र जरी पडद्यावर काही दृश्यात दिसतं, तरी तिच्या भावनांनी संपूर्ण कथा आकार घेतो. आणि ही भूमिका साकारली आहे अभिनेत्री अर्चना जॉइस यांनी. केजीएफ एक चित्रपट की भावना केजीएफ चॅप्टर एक दोन हजार अठरा मध्ये प्रदर्शित झाला. यामध्ये यश यश यांनी मुख्य भूमिका केली आणि रॉकी भाई हा त्यांचा पात्र आज भारतीय सिनेमात एक आयकॉनिक नाव बनला आहे. चित्रपटात दाखवलेली एकोणीसशे साठच्या दशकातील मुंबई आणि कर्नाटकातील सोन्याच्या खाणींची पार्श्वभूमी, त्या काळातील संघर्ष, गुन्हेगारी जग, सत्ता आणि भावनांचा संगम हे सर्व प्रेक्षकांना खिळवून ठेवणारे ठरले. हा चित्रपट मूळतः कन्नड भाषेत होता, पण त्यानंतर त्याचे हिंदी, तमिळ, तेलुगू आणि मल्याळम भाषांमध्ये डबिंग करण्यात आले. विशेष म्हणजे हिंदी भाषिक प्रेक्षकांनी सुद्धा या चित्रपटाला तितकाच प्रचंड प्रतिसाद दिला. केजीएफ केवळ एक अक्शन फिल्म नव्हती, ती होती आईच्या स्वप्नासाठी झगडणाऱ्या मुलाची गाथा. रॉकीचं स्वप्न सोनं जिंकण्याचं नव्हतं, तर त्याच्या आईच्या नजरेत मोठा माणूस होण्याचं होतं. आणि या भावनेनेच संपूर्ण चित्रपटाला आत्मा दिला. शांतम्मा, रॉकीची आई, कथानकाची आत्मा. केजीएफमधील शांतम्मा हे पात्र चित्रपटात फारस बोलत नाही, पण प्रत्येक संवाद, प्रत्येक दृश्य मनात घर करतो. शांतम्मा म्हणजे ती आई जी गरिबीतही आपल्या मुलासाठी मोठं स्वप्न पाहते. तिच्या डोळ्यात करुणा आहे, पण त्या करुणेच्या आड एक अद्भुत बळ आहे. रॉकी लहान असताना ती त्याला सांगते, तू गरीब जन्मलास, पण तुझं आयुष्य गरीब नसलं पाहिजे. हेच वाक्य संपूर्ण कथानकाची दिशा ठरवतं. रॉकीचं संपूर्ण आयुष्य आईच्या त्या शब्दाभोवती फिरत राहतं.
आणि हाच तो भावनिक धागा आहे ज्यामुळे प्रेक्षक केजीएफशी जोडले जातात. या भावनांना पडद्यावर जिवंत केलं ते अभिनेत्री अर्चना जॉईस यांनी. अभिनेत्री अर्चना जॉईस कोण आहेत? अर्चना जॉईस या भारतीय अभिनेत्री असून त्या मुख्यत्वे कन्नड चित्रपटसृष्टीत कार्यरत आहेत. त्यांचा जन्म बेंगळुरू, कर्नाटक येथे झाला. लहानपणापासूनच त्यांना अभिनय, नृत्य आणि कला यांची आवड होती. अर्चना यांनी सुरुवातीला टीव्ही मालिकांमधून आपला अभिनय प्रवास सुरू केला आणि नंतर हळूहळू मोठ्या पडद्यावर पाऊल ठेवलं. त्या फार प्रसिद्ध कुटुंबातून आलेल्या नव्हत्या, त्यामुळे त्यांना प्रत्येक पायरी मेहनतीने चढावी लागली. पण त्यांच्या आत्मविश्वासाने आणि शांत भावनेने त्यांना लवकरच ओळख मिळाली. केजीएफमधील संधी आणि आव्हान. जेव्हा केजीएफसाठी कलाकारांची निवड सुरू होती, तेव्हा अर्चनाला रॉकीच्या आई या भूमिकेसाठी संपर्क करण्यात आला. त्यावेळी त्यांचं वय फारसं मोठं नव्हतं आणि त्यांना एका प्रौढ अनुभवी स्त्रीची भूमिका साकारायची होती. पण त्यांनी ही भूमिका इतक्या भावनिक ताकदीने साकारली की प्रेक्षकांना ती खरोखरची आई वाटली. अर्चनाच्या डोळ्यातील वेदना, मुलासाठीची आर्त भावना आणि त्याचं भविष्य उज्ज्वल व्हावं ही तिची इच्छा, या सर्व गोष्टींनी त्यांच्या अभिनयाला प्रचंड खोली दिली. चित्रपटाच्या काही मिनिटांमध्येच त्यांनी असं प्रभाव टाकलं की प्रेक्षकांनी त्यांचं नाव कायम लक्षात ठेवलं. इतर चित्रपट आणि कामगिरी. अर्चना जॉईस यांनी केजीएफ व्यतिरिक्त अनेक कन्नड चित्रपटांमध्ये काम केलं आहे. त्यापैकी काही महत्त्वाचे चित्रपट म्हणजे विजार्था, नक्षे, कलांटका. या सर्व चित्रपटांमध्ये त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका केल्या आहेत. काही ठिकाणी पारंपरिक स्त्रीची, तर काही ठिकाणी आधुनिक धैर्यवान स्त्रीची. त्यांच्या अभिनयातील वास्तववाद आणि भावनांची सहजता हे त्यांचं सर्वात मोठं वैशिष्ट्य मानलं जातं.